रिझल्ट नाही चालू.
कसं मीठ टाक.
थांब, हे तरी टाकतो.
त्याला चिकनमध्ये मीठ टाकलंय. जास्त नको टाकू नाही यायला. असं पालाचाच वास येईल नाही.
पाल्याचाच येतो वास. पाल्याचीच तर खासियत असतात.
अंडा. कोणता?
नाही.
दही आहे, मसाले एवढा जास्त नाही झाला आहे. आता ते हे झालं होती, हे होईल ना, दही टाकलंय त्याच्यामध्ये ना.
ओके, हे असंच टाक ना.
हा.
मेन
पाल्याला लागणार नाही. पीस भेटतील ना?
मग पीसच आहेत तर पीसच आणलाय ना, मग पीसच भेटणार. <laughs> किमा पाव नाही होणार त्याचा.
वास चांगला येतोय.
वास चांगला येतोय म्हणतो.
नंतर ते बाहेर
<laughs> शशा, वास चांगला येतो बोलतो.
हॅलो.
काय काय? हो हो, कोण घेतय? हा घे.
चिकन सर्वच टाक ना एका ठिकाणी. मग वरती पुन्हा हे टाकणार का?
नाही, त्याचं मीठ मिक्स होईल ना त्याच्यात.
मीठ तसं पण मी इकडे जास्त टाकलं याच्यामध्ये. जास्त नको टाकू सगळं.
टाकायचं.
बस झाला, वरती सर्व टाकायचं. बस झालं ना पोशा?
बस झालं.
बस झालं, बस झालं शशांक. वरती आता पॅक करावं लागेल. त्याचं सर्व टाक.
सर्व नाही बसणार.
हां, जेवढं बसेल तेवढं. अंडी किती टाकलायस?
सगळी.
सगळी दोनच ठेवली फक्त.
टाक ना दोन्ही पण.
राहून दे आता, ती नाही बस.
टाक, वरती टाक ना.
नाही.
टाकून दे ना, टाकून दे ना पोशा, ते टाकून.
मीठ टाक याच्यात, मीठ टाका.
अजून टाक ना पोशा.
थांब, मीठ टाकत नाही ते.
हो, पर वरून पण गेला.
हं?
बाहेरून पण गेला आज.
हां.
नाही, हे उलटा होणार ना आता.
कसं?
मडका उलटा.
हा, मडका उलटा होणार, पण खाली पण टाकलायस ना तू मीठ.
तिथं जास्त नाही टाकलं. जास्त नाही टाकलं.
हे मोड, हे मोड. हं,
जास्त गरम टाकू नको.
टाकी ना.
ठीक आहे आपल्याला असं नाही ना.
ए काय त्याला लास्ट टाइमला त्याचा मोबाईल खराब झाला तर बोलली ना मोबाईल दे.
चल पोशा, चल चल चल, लय चल, लय बोलला, चल पोशा.
चल मग कांदा घे लावाय.
आग लाव या, मी लावते, तुम्ही दोघं बसा.
पेल ए माझीच घे, ही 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 बडबडी आहे, बडबडी माझीच आहे.
तुम्ही दोघं बसा त्याच्यावर, मी खालून कांदा लावते.
ए हाय हाय, चल.
पेटवायच काय आहे?
ओ my God, माझ्या पंकूला कोणाची तरी उशी भेटलीये.
पेटवायला पिशवी घे ना, पिशवी घे.
धूप कापूर असेल तर घे.
हा चल ना, मी एक पेटवतो, ते बॉटल आहे ना, चांगले पिशवी घेऊया.
धूप कापूर.
पंकू झोप, लोळून झोप त्या.
भरला ना त्याच्यात?
मग तुम्ही चुकवलं या. मटका घेऊन निघाले घागरला, घागरला घागर घेऊन निघाली.
अरे पण मी काय केलं, फोन आला ना तेवढ्यात.
गवळण निघाली गागर.
चला चला चला, मटका घेऊन निघाली नाही.
कशाला फुकट इकडे काय एवढं हे?
थांब थांब थांब, आधी पहिला काहीतरी पेपर आणू ना खाली टाकायला.
काय कसं पेपर?
हा खाली लाकड नको टाका ना. हा पॅक कर कर. हा
लावून दे. आज माझ्याच आहे, आज लावण्यासाठी. हा.
पिशवी घेऊन ये, पिशवी पेटवायला, लाकडाला लावायला.
साधू माझं साधू.
हे लगेच पेटणार ना?
गवत लगेच पेटणार, लाकडं नाही पेटणार लवकर.
अच्छा, लाकडं पण आहेत ना खरं.
त्या आतमध्येच टाकलं ते.
गवतानी थोडं होणार आहे ते.
इथं टाकले ना आतमध्ये.
ते दिसायला
पोशाख कुठे टाकलायस तू?
पेपर बघते मी.
हा पेटेल पेटेल इथे टाक फक्त.
किती आतमध्ये टाकलंय बघ त्यांनी, किती आतमध्ये टाकलंय बघ.
गवत हे झालं ना.
लाकूड घे एक सुचू, लाकूड घे एक पोशाख, त्यात दाबायला होईल.
लाकडा बी इकडे आहे.
हॅलो हॅलो, मी करतो तुला फोन जरा मस्त. हा चमच चमच आता चमच का?
वड हातात.
आता.
पाला वड.
अरे वड, हा वड आता.
अरे काय नाही होत अरे.
मगाशीच काढले.
झाला ना?
नाही नाही, हाय हाय
हाय.
काय होतंय?
हाय.
मी आलो.
एक ताट घेऊन
हॅलो.
माप आहे अजून.
झाला काय आहे मग?